बातमी आता आज जगामध्ये सगळ्यात चर्चिली गेली सगळ्यात जास्त त्यांची आहे कोलंबियाचे राष्ट्राध्यक्ष युआन मॅन्युअल सान्तोस यांच्याबद्दलची ही बातमी. त्यांना यंदाचा शांततेचा नोबेल पुरस्कार जाहीर झालाय. यंदाच्या पुरस्कारासाठी एकूण त्यांच्यासोबत 376 उमेदवारांची नावं चर्चेमध्ये होती आणि त्यातून समितीनं सान्तोस यांच्या नावाची निवड केली. वास्तविक गेल्याच आठवड्यामध्ये सान्तोस यांनी जनमतासाठी ठेवलेला शांततेसाठीचा एक करार त्यांच्याच देशाच्या नागरिकांनी फेटाळला होता. तरीही इतके वर्ष सान्तोस यांनी एका समर्पित वृत्तीने केलेल्या कामाबद्दल त्यांचा पुरस्कारानं गौरव करण्यात येत असल्याचं समितीनं म्हटलंय. देशात विस्थापितांचं पुनर्वसन आणि गृहयुद्ध अनेक वर्ष Colombia मध्ये जवळपास 50 वर्षांहून अधिक काळ चाललेलं सिव्हिल वॉर संपुष्टात आणण्यासाठी सान्तोस यांनी केलेल्या कार्याचा गौरव म्हणून त्यांच्या नावाची निवड करण्यात आली आहे. 2010मध्ये सान्तोस यांनी Colombiaचे राष्ट्राध्यक्ष म्हणून सूत्र हाती घेतली होती आणि 6 वर्षात तिथलं वातावरण त्यांच्या नेतृत्वाखाली निवळलं. युआन सान्तोस यांचा अल्पपरिचय करून घेऊयात. युआन सान्तोस यांचा जन्म 10 ऑगस्ट 1951 मध्ये झाला. सान्तोस यांनी दोनदा Colombiaचं राष्ट्राध्यक्षपद भूषवलेलं आहे. 2006 ते 2009 या काळात ते या देशाचे संरक्षण मंत्रीही होते. Colombiaत 50 वर्षापासून सुरू असलेलं गृहयुद्ध थांबवण्यात मोलाची भूमिका त्यांनी निभावली आहे. विस्थापितांचं पुनर्वसन, नागरी हिंसाचार संपुष्टात आणण्यासाठीचा पुढाकार. त्यामुळे काही वर्षांपूर्वी गॅब्रिएल गार्सिया मार्क्वेज यांना साहित्याचं नोबेल मिळालं होतं, कोलंबियन लेखक, आणि आता युआन सान्तोस शांततेचा नोबेल पुरस्कार.